प्रिय श्रोत्यांनो, तुमचा मुलगा लग्नाचा आहे का? मग वसुमतीची ही गोष्ट जरूर जरूर वाचा. 1 कोटी 70 लाख. नमस्कार, मी अक्षरा पाटील. पुस्तक वाचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. डॉक्टर विजया वाड लिखित 1 कोटी 70 लाख या कथेचं आपण वाचन करणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असेल किंवा चॅनल यापूर्वी सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ, कथा, कविता कशा वाटतात ते कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. अहो, निरंजन 29 वर्षाचा झाला, आणखी किती थांबायचं ना? शेवटी वसुमती कंटाळली. अरे नीरू, नोकरी आहे, छोकरी नको का जीवनात? अगं आई, मैत्रिणी ढीगभर आहेत, पण बायको मटेरियल नाही ग एकीत सुद्धा. मग मी बघू का? शादी.कॉमवर ढीगभर स्थळं असतात, वसुमती म्हणाली. बघ मग. पण आई, मला नोकरीचा जाम कंटाळा येतो. विशेषतः वेळांचं ते बंधन नि अंगठा दाबणं याक वाटतं, गुलामी वाटते. हे माहीत असूनही माझ्या जीवनात छोकरी येत असेल तर I don't mind. Vasumati थोडी निराश झाली. नोकरीशिवाय कोण देणार छोकरी? बिझनेस करू इच्छितो असं म्हटलं की स्थळांना लिमिटेशन येणार ना. त्यापेक्षा लगेच बिझनेस सुरू करू दे. पण तो चालायला सुद्धा वेटिंग पिरियड लागतो. वसुमतीच्या डोक्याचा भुगा झाला अगदी. आपल्या लग्न झालेल्या मुलीला तिनं फोन लावला, समस्या सांगितली. निरंजनला तू ग्रुप ट्युशन्स घ्यायला सांग. मॅथ्स फिजिक्सला खूपच डिमांड आहे आई. इन्स्टंट इन्कम चालू होईल. लेक म्हणाली तसा आईचा उत्साह दुणावला आणि तिनं हे शुभ वर्तमान लेकास विदित केलं. अरे, तू IIT MSc आहेस, फिजिक्स तुझा आवडता विषय आहे, मॅथ्स म्हणजे अगदी हातचा मळ आहे. ट्युशन्सना काही बेसिक भांडवल लागतं का नीरू? मस्त फंडा शोधलास ग आयुडा. आयुडा नाही, तायुडाचं डोकं आहे हे, वसुमती म्हणाली. बरं मग दे जाहिरात शादी.कॉमवर. हा एप्रिल चालू आहे, आता देतो राजीनामा. 2 महिने मौज करतो नोकरीच्या साठवलेल्या पैशांवर, मग जून से झन्नाट. तो मोहरला. निरंजनची, वसुमतीची किंवा तिच्या मुलीची जातीची अट नव्हती. फक्त मराठी उत्तम बोलणारी नि मांसाहार वर्जन असलेली मुलगी हवी होती. आता या अपेक्षा जास्त नसल्यानं पटकन पोरगी मिळाली नि फटकन शादी. आहे काय नि नाही काय. इरा या घरात आली नि वसुमतीला वाटलं, आली लाडाची सून घरा, आता दिवाळी दसरा. सून अहमदाबादची असल्यानं सतत फोनला लागलेली.
वसुमतीचा फ्लॅट श्रीमंत वस्तीत होता. घर उत्तम सजवलेले नि रंगावटही मोहक. निरंजनची आई, you have good taste of interior decoration. सुनेनं प्रशस्तीपत्र दिलं. मग माझी आई आहेच गुणाची. हे मात्र निरंजनचं वाक्य तिला टोचलं नि बोचलं. निरंजन, आता तू फक्त माझंच कौतुक करायचं हां. इतक्या दूर माझं अहमदाबाद सोडून मी तुझ्यासाठी आले. ती स्पष्टच बोलली. वसुमतीलाही ते पटलं, ग्राह्य वाटलं. सूनबाई स्वयंप्रज्ञ होती. आजूबाजूस ओळखी काढल्यान सगळा परिसर फिरून आली. कपड्याच्या दुकानापासून हायको मार्केटपर्यंत सारं. सकाळी बापाशी बोलताना वसुमतीने ओझरतं ऐकलं, 1 कोटी 70 लाख पापा, not bad. वसुमतीला कळेच ना, कसले 1 कोटी 70 लाख? लग्न तर तिच्या बापानं साधंसंच केलं होतं. तिनं कुतूहलानं सुनेला विचारलं सुद्धा, कसली ग कोटींची भाषा चालली होती तुझी तुझ्या वडिलांशी? निरंजनचं प्रॉस्पेक्टिव्ह इन्कम हो, त्याची बात चालली होती. एवढालं इन्कम मिळेल निरंजनला? वसुमती तर आश्चर्यातच बुडाली. नंतर आठवडाभरात सुनबाई म्हणाली, निरंजनची आई, मी अहमदाबादला जातीये 2 महिन्यांसाठी निरंजनला घेऊन. बाबांच्या शिवाय 24 वर्ष कधी राहिले नाही ना. मग एकदा याच्या ग्रुप ट्युशन सुरू झाल्या की मला कसं बरं मुंबईबाहेर राहता येईल? मोठ्या मनानं परवानगी द्यावी. निरंजन समोरच तर उभा होता. ज्या अर्थी तो काहीही विरोधादाखल बोलत नव्हता त्या अर्थी हे गुप्तगू आधीच झालं होतं. या मुलाची आईसमोर बोलायची हिंमत झाली नसेल म्हणून नवी सून धीराने मैदानात उतरली वाटतं. काय ग सुने, मी नाही म्हटलं तर ग थांबशील? तिला विचारावं वाटलं, पण धीर नाही झाला. कारण सुनेनं सांगितलंच होतं, जातीये मी नवऱ्यास घेऊन, आपण मोठ्या मनानं परवानगी द्यावी. हे नुसतं मधाचं बोट होतं. ती नाही म्हणणं म्हणजे स्वतःच स्वतःचा अपमान करून घेणं. गेलीच वसुमतीच्या नाकावर टिच्चून नि निरंजनला घेऊन. एक दिवस निरंजनचा फोन आला. आई, मी बायकोच्या घरातून बाहेर येऊन बोलतोय. इरा फार प्रतापी मुलगी आहे. ती मला येथेच राहा असा आग्रह करीत आहे. दटावणी चालू आहे. आपल्या फ्लॅटची रिअल इस्टेट किती होते ठाऊक आहे तुला? 1 कोटी 70 लाख. तिनं इस्टेट एजंटकडं जाऊन किंमत काढली आहे बरं. म्हणते त्यात अहमदाबादेत मस्त ऐसपैस घर येईल नि ट्युशन तिकडे पण चालतील. उनमे कौनसी बडी बात. आणि माझं काय रे नीरू? तू काय ग भाड्याची एक खोली दिली घेऊन 10 बाय 10ची. हे तिचं मत हं. वसुमतीच्या पोटात खोल खड्डा पडला. हे ते 1 कोटी 70 लाख होय? अगं टवळे, ही जागा ना तुझी ना तुझ्या नवऱ्याची. ही जागा माझ्या नवऱ्याची आहे. त्याच्या पश्चात ती मृत्यूपत्रानुसार माझी झाली.
1 कोटी 70 लाखासाठी सुने तुला मी मरायची वाट पाहावी लागेल. तिचं सारं अंग गरम झालं, मन बेभान झालं, रागेजलं. तुझं काय मत आहे पुता? तिची आता काहीही ऐकायची तयारी होती. ऐक ऐक, शांत चित्त. कशी शांत राहू? सांग तूच निरू. मी ट्रॅपमध्ये अडकलो आहे. इराचे वडील वकील आहेत. ते म्हणतात 1 कोटी 70 लाखाचा फ्लॅट विका आणि सुखी व्हा. एकट्या विधवा बाईला किती जागा लागते? नाहीतर ती मुलीकडे पुण्यास राहील. हे ऐकलं नाही तर आम्ही इमोशनल अत्याचाराची केस टाकू तुमच्यावर. त्याचा आवाज खोल गेला. काय? वसुमती उडालीच सारं ऐकून. आता रे निरू? ती अगतिक झाली. आई, मी असा विचार केला की मी ताईजवळ पुण्यात भाड्याने किंवा पेईंग गेस्ट म्हणून राहतो. वर्ष दोन वर्ष आई. घटस्फोट झाला की येतो परत मुंबईला तुझ्याजवळ. मला तरी दुसरा मार्ग सापडत नाही, दिसत नाही. मी इथून आज रात्रीच निघेन. पलायन आई. ठेवतो ग. त्यानं रडत फोन ठेवला. इकडे वसुमती रडत होती. अखेर डोळ्यांची तळी आटली. रडून सुकली. दुःखाला अवरोध पडला. वसुमतीनं चॅनलवर दुःखाला वाचा फोडली. जेव्हा सुना डोईजड होतात, नवऱ्याच्या नातेवाईकांना कसपट समजतात, तेव्हा सुनवास सुरू होतो. तोंड दाबून बुक्क्यांचा मार. कायद्यानं स्त्रीला संरक्षण दिलं, पण ज्या पुरुषाला छळ सोसावा लागतो त्यांचं काय हो? आणि विदाऊट कॉम्पेन्सेशन घटस्फोट झाला. दुःखात तेवढंच सुख. सध्या सुनबाई अहमदाबादेत मजेत आहे. अगदी बिनघोर, बिंदास्त आणि आईबापांची त्यांना फूस आहे. निरंजन पुण्यात आहे. क्लासेस चालवत नाही, पण ट्युशन टीचर म्हणून एका भल्या मोठ्या एजन्सीत काम करतो. 1 कोटी 70 लाखच्या ऐसपैस फ्लॅटमध्ये सध्या तरी वसुमती एकटीच. प्रिय वाचकांनो, शुभमंगल सावधान बरं. Thank you. अशाच नवनवीन आणि विविध विषयांवरच्या पुस्तकं, कथा आणि कवितांसाठी पुस्तक वाचन बाय अक्षरा पाटील हे चॅनल सबस्क्राईब करा आणि कथा, कविता कशा वाटतात ते कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Thank you.